नमस्कार मित्रांनो, शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आता संध्याकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ मित्रांनो रात्री, मध्यरात्री आणि सकाळचा havaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघू शकता स्क्रीनवर, तर रात्री मध्यरात्री पावसाचा जोर कुठे दिसत आहे. तर आज सर्वात जास्त जोर पावसाचा मित्रांनो अमरावतीमध्ये आहे. अमरावतीच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे मध्यरात्री. तर मित्रांनो, शेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये जसं की खामगाव, अकोट, कारंजा, चिखली या आसपासच्या भागामध्ये हलका ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्रीच्या सुमारात आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात बघितल्यास जळगावच्या भागात, आसपासच्या भागात जळगावच्या पाचोरा, भुसावल, एरंडोल, जामनेर, यावल, सावदा या भागात देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आहे. तर मित्रांनो, आज फारसं रात्री वातावरण दिसत नाही पावसाळी. तर इकडे विदर्भात बघितल्यास नागपूरच्या भागात, तर नागपूरच्या भागात काही ठिकाणी मित्रांनो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आहे. वर्धा, आर्वी या भागात देखील रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चांगला पाऊस, जोरदार पाऊस पडण्याची शक्यता यवतमाळमध्ये दिसत आहे मित्रांनो. नेर, रुई या भागात चांगला पावसाची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आहे. तर मित्रांनो, आज रात्री पाऊस जास्त तर नाही राज्याच्या भागात. जसं बघितलं आपण तर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आहे. चिपळूण, गोरेगाव, सातारा या भागात चांगला जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आहे मित्रांनो. रत्नागिरीच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता रात्रीच्या सुमारात आहे. तर मित्रांनो, आज रात्रीच्या वेळेत जास्त वातावरण बदललेलं दिसत नाही. तर आपण बघू मित्रांनो आता सकाळचा havaman update. तर मित्रांनो, सकाळच्या सुमारात आपल्याला दिसत आहे नांदेडच्या काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता सकाळच्या दरम्यान आहे. नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळेल तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळेल. तर मित्रांनो, सकाळच्या सुमारात पाऊस आपल्याला तलाईमध्ये दिसत आहे, चांगला पाऊस आहे आसपासच्या परिसरामध्ये. बिजापूरमध्ये पण रिमझिम पाऊस आहे तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज सकाळी आहे. तर मित्रांनो, सकाळपर्यंत जास्त पावसाचं वातावरण इकडे महाराष्ट्राच्या पूर्वीच्या भागात तर नाही दिसत.
कोकण किनारपट्टीच्या भागात चांगलं वातावरण सकाळच्या सुमारात आहे मित्रांनो. कोल्हापूरच्या भागात काही चांगला पाऊस आहे. रत्नागिरी, सांगलीच्या भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता सकाळपर्यंत आहे मित्रांनो. विजयपूर ह्या भागात देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. आज रात्री तर जास्त पाऊस कुठे नाही दिसत मित्रांनो. हलका ते मध्यम स्वरूपाचा भाग बदलत कुठे कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात सकाळच्या दरम्यान बघितल्यास सकाळच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. कुठंच पावसाचं वातावरण नाही मित्रांनो उत्तर महाराष्ट्रात. जळगावच्या भागात, आसपासच्या भागात, जामनेर, एरंडोल, यावल, सावदा, चोपडा या भागात सकाळच्या दरम्यान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल मित्रांनो. पाऊस जास्त दिसत नाही. तर मित्रांनो, ही होती रात्री, मध्यरात्री आणि सकाळचा hawaman update. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.